आणि पतंगची सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल या पतंग बैलाचे सुट्टी मेकर काय नाव आहे हुसेन भाई आपल्याला दोनशे रुपयाचा इनाम आलेला आहे आणि समालोचन करताना दोनशेचा इनाम आहे. आपला मनपूर्वक धन्यवाद. हुसेन भाई कुठे आहेत? द्या की त्यांना. कोणाला? सुधीर पैलवान डोंबाळवाडीकर, आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे. आपल्याला हनुमंत ड्रायव्हर डोंबाळवाडीकर आपल्याला बोलवत आहेत. आणि भैया ड्रायव्हर गुणवडीकर आपल्यावरती ऑब्जेक्शन आलंय की आपण जी आता गाडी सेमीला पात्र गेली त्याच्यावर ऑब्जेक्शन आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा सेहेचाळीस सुटला. सेहेचाळीस मध्ये लढत चालू झाली, तीन गाड्या बाद झाल्या, चार गाड्या पळत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे रावण आहे आणि या ठिकाणी आता प्रामाणिकपणे भैया ड्रायव्हर गुणवडीकरांनी येऊन सांगितलं की आमचा बैल डबल पळालाय, तिथं दोन नंबरला कोण उतरले त्याचा निकाल घ्या.
हा मग सांगा ना तास किती आहे?
सहा नंबर निंबाळकर सर आहे.
गाडी क्रमांक पंचेचाळीसचा निकाल जो आधी दिला होता त्या मालकानं इथं येऊन सांगितलं आमचा बैल डबल पळ, आमचा निकाल कॅन्सल करा. त्यांचा निकाल कॅन्सल केला आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न बाबा निंबाळकर सरपंच संसर सरपंच ग्रुप संसर या गाडीला निकाल दिला जातोय. विजया बैलगाडी.